नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरे आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आत्ता राज्यामध्ये विविध प्रश्न उभा आहेत आणि त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची व्हिडिओ बनवल्या जात आहेत. त्यामध्ये विशेष महत्त्वाचा विषय म्हणजे लाडकी बहीण योजनेचे जे जानेवारी महिन्याचे पैसे आहेत ते कधी मिळणार आहेत आणि ते जे पैसे मिळतील ते नवीन वर्षापासून पंधराशे मिळणार की एकवीसशे मिळणार. ज्या महिलांनी चुकीच्या पद्धतीनं फॉर्म भरला किंवा ज्या महिलांचे अर्ज ज्यांनी केले होते खरोखरच ते पात्र नव्हते तर त्यांचे पैसे परत घेतले जाणार का, हा एक प्रश्न प्रत्येक जवळपास महिलांच्या मनामध्ये आहे. ह्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आपल्याला सांगणार आहे या प्रश्नांची खरं खरं उत्तरं काय आहेत आणि जो काही मेसेज पसरत आहेत, जे काही व्हिडिओ बनवल्या जात आहेत ज्यामध्ये तुम्हाला सांगितलं जात आहे की बाबा महिलांना पंधराशे मिळतील की एकवीसशे मिळतील, त्यासोबतच महिलांचे जे महिला अपात्र आहेत आणि खरोखरच त्यांनी फॉर्म भरले आहेत त्या महिलांचे पैसे परत घेतले जातील का, ते पैसे कधी मिळतील, ह्या सर्व प्रश्नांवरती आज आपण बोलणार आहोत. तर व्हिडिओ आज शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडलं तर नक्की लाईक करायला तेवढं विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, डिसेंबर महिन्याचे पैसे हे महिलांच्या खात्यावरती पडलेले आहेत. ते सरासरी वीस ते पंचवीस या तारखेच्या दरम्यान डिसेंबर महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यावरती डिसेंबर महिन्यातच पडले. पण जानेवारी महिन्याचे पैसे हे कदाचित वीस ते म्हणजे पंचवीस तारखेच्या किंवा सव्वीस जानेवारीच्या दरम्यान पडणार हे मात्र निश्चित आहे. आता ते कसं किंवा यावरती आदिती तटकरे जे महिला बाल विकास मंत्री आहेत, महिला बाल कल्याण मंत्री आहेत, त्यांनी स्वतःच सांगितलं की जानेवारी महिन्याचे पैसे हे सव्वीस जानेवारीच्या दरम्यान दोन ते चार दिवसामध्ये आपण त्याची प्रोसिजर करत आहोत आणि सरासरी साधारणपणे सव्वीस तारीख सव्वीस जानेवारीच्या दरम्यान आपण हे पैसे टाकणार आहोत हे त्यांनी स्वतःच सांगितलं. त्याचे सुद्धा हे क्लिप छोटीशी ऐकून घ्या, त्यांनी काय सांगितलं.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे हा साधारणपणे आपण पंचवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर या कालावधीमध्ये वितरित केलेला होता. या महिन्याचा, जानेवारी महिन्याचा म्हणजे नवीन वर्षाचा पहिला जो लाभ आहे, डी बी टी आहे, ते सव्वीस जानेवारीच्या आत त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बाल विकास विभागाला प्राप्त झालेलं आहे.
मित्रांनो, दुसरा प्रश्न असा येतो की बा महिलांना जे काही पुढचे पैसे मिळतील, जे काही पुढचे हप्ते मिळतील तर ते पंधराशे मिळणार की एकवीसशे मिळणार, हा एक प्रश्न सर्वसाधारणपणे प्रत्येकालाच महिलांना पडलंय. परंतु या प्रश्नाचं साधं आणि सोपं उत्तर आहे. मित्रांनो, जरी ज्या विधानसभेच्या निवडणुका होत्या त्याच्यामध्ये बोलल्या गेलं होतं की महायुतीकडून की बा आपण पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये महिलांना देणार, पण त्यासाठी मित्रांनो आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की त्यासाठी एकवीसशे रुपये जर का करायचं असेल तर त्यासाठी तरतूद करणे महत्त्वाचं आहे आणि ते तरतूद करण्यासाठी त्यासाठी बजेट अलॉट करावं लागेल आणि त्या बजेटमध्ये त्या गोष्टी टाकावं लागतील. तर त्यासाठी ह्या एकवीसशे रुपये तरी या आर्थिक सत्रामध्ये म्हणजे मार्च एंडिंगपर्यंत तरी होणार नाहीत. तुम्हाला पंधराशेच रुपये हे मिळत राहतील. कदाचित एप्रिल महिन्यामध्ये त्यांनी जर का तशी तरतूद केली तर कदाचित पुढं होऊ शकते. मित्रांनो, त्यासोबतच तिसरा प्रश्न असा होता की बा महिलांचे जे पैसे टाकल्या गेले आणि काही महिलांनी ज्या वेळेला सुरुवातीला ही योजना आणली त्यावेळेला बऱ्याच महिलांनी सरसकट पैसे फॉर्म भरण्याचं काम चालू केलं होते आणि त्यात कोणत्याही फक्त त्या पद्धतीनं ना ना कुठल्या अर्जाची शहानिशा केली गेली, ना कुठल्या अर्जाचं काही पडताळणी केली गेली, काही नाही, फक्त ती महिला आहे एवढंच पाहिलं गेलं आणि प्रत्येक महिलाच्या खात्यावरती पैसे टाकण्यात आले होते. परंतु आता प त्या अर्जांची पडताळणी चालू आहे, त्या प अर्जाची आता छाननी चालू आहे. हे आदिती तटकरे यांनीच सांगितलंय की त्या अर्जांची छाननी चालू आहे आणि असं सुद्धा माहिती येत आहे की जवळजवळ चार ते साडेचार हजार महिलांनी स्वतःच्या स्वखुशीने किंवा स्वतःहून त्यांनी आपली अर्ज बाद केली आहेत की या भीतीनं की आपल्यावरती कुठली कारवाई होऊ नये म्हणून. परंतु त्या महिलांना अर्ज बाद केल्यानंतर किंवा त्या महिलांना अर्ज मागं घेतल्यानंतर त्यांचे पैसे परत मागतील का किंवा त्या महिलांना पैसे परत द्यावे लागतील का, हा एक प्रश्न आहे. सध्या तरी आदिती तटकरे यांनी सांगितले की कुठल्याही महिलेकडून पैसे घेतल्या जाणार नाही परत, परंतु भविष्यात आपल्याला काही सांगता येणार नाही, परंतु तशा पद्धतीने घेतल्या जाऊ नयेत आणि घेतल्या जाणार नाहीत हे त्यांनीच सुद्धा सांगितलेलं आहे. तर त्यांचे पैसे परत घेतल्या जाणार नाही, परंतु तुमचं फॉर्म किंवा तुमचा अर्ज कधीही पात्र होईल किंवा अपात्र होईल हा मात्र एक प्रश्न आहे. ज्या महिलांनी अडीच लाखाच्या वरती उत्पन्न आहे, चारचाकी गाडी आहे किंवा विविध गोष्टी होत्या, ज्या काही तरतुदी दिल्या होत्या, ज्या काही अटी होत्या त्या त्या ठिकाणी क्रॉस करून त्या अटींवरती लक्ष न देता त्यांनी जे फॉर्म भरले तर त्यांचे अर्ज कदाचित बाद होऊ शकतात, हे मात्र बाब लक्षात घेण्याची आहे. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपल्याला समजली असेलच अशी मला आशा आहे आणि माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला तेवढं लाईक करून घ्या, शेअर करा इतरांना सुद्धा. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.